कोळी महासंघाच्या ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात आज kalyan मध्ये बैठक पार पडली. या बैठकीत ठाणे, रायगड, कोकण, पश्चिम Maharashtra, मराठवाडासह संपूर्ण Maharashtra तील कोळी महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत कोळी महासंघाचे अध्यक्ष आमदार रमेश पाटील यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी कोळी महासंघाचे उपनेते देवानंद भोईर यांनी आगरी कोळी समाजात आता एकजूट झाली आहे. महानगरपालिका निवडणुका जवळ आल्यात. मुंबई ठाणे जिल्ह्यात आगरी कोळी समाजाची लोकसंख्या लक्षणीय आहे. जिल्ह्यात विकासात देखील आगरी कोळी समाजाचा मोलाचा वाटा आहे. मात्र आगरी कोळी समाजातील लोकप्रतिनिधींना महापौर पद दिले जात नाही, डावलले जाते अशी खंत व्यक्त केली. पुढे बोलताना आगरी कोळी समाजातील लोकप्रतिनिधींमधूनच महापौर नियुक्त करावा, अन्यथा विचार करावा लागेल असा इशारा राजकीय पक्षांना दिलाय.
समाज आता महापालिका, ग्रामपंचायती याच्या निवडणुका आलेल्या आहेत. समाज संघटित झालेला आहे. समाजाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे का कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गेलो पाहिजे, परंतु आजपर्यंत या आमच्या समाजावरती प्रतिनिधित्व मिळालेला नाही. पण ह्या वेळेला मिळेल अशी आम्ही आज अपेक्षा ठेवतो, नाहीतर आम्हाला विचार करावा लागेल, कारण आम्हाला आजपर्यंत इथे महापौर आगरी कोळी समाजाला अजूनपर्यंत दिलेला नाही आहे पक्षांनी. एवढी बहुसंख्या असताना देखील इथे या ठाणे जिल्ह्यामध्ये स्थानिक लोकांची, भूमिपुत्रांची, कोळी आगरी समाजाची बहुसंख्या आहे, परंतु आम्हाला त्या विषयावरती महापौरच्या डावलला जातो. मागच्या वेळेस पण आम्हाला प्रयत्न आम्ही केले, परंतु झाला नाही. पण ह्या वेळेला पूर्ण इथं स्थानिक आगरी कोळी समाजाचा आमचा महापौर बसला पाहिजे, हे आमची सर्वांची अपेक्षा आहे. आजपर्यंत खूप अन्याय झालेला आहे आमच्यावरती, म्हणून आमचा समाज, दोन्ही समाज संघटित झालेले आहेत आणि आग्रहाची आमची मागणी राहील का आम्हाला मा kalyan डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महापालिकेमध्ये कोळी आगरी समाजाचाच महापौर बसला पाहिजे.
Bureau report, Janshakti, Kalyan.